साहेब, आनंदाचा शिधा यंदा मिळणार आहे का? कारण गेले गेले कित्येक महिने हा आनंदाचा शिधा आहे तो दिला गेला नाही आहे. विशेषतः जे महापुरात आता ज्या आलेला मराठवाडा असेल, सोलापूर असेल, या भागाच्या लोकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे का आणि कधी मिळणार आहे?
दोन विषय वेगवेगळे आहेत. महापुरातली जी काय परिस्थिती आहे आणि तिथल्या नागरिकांना ज्या पद्धतीचे निर्णय घेऊन आम्ही सगळ्यांनी त्यांना मदत करणं अपेक्षित आहे, ते निश्चितपणे उद्याच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील. आणि आनंदाचा शिधा हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेबांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्याच्याबद्दलचा निर्णय सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं पुढच्या आठवड्यापर्यंत, कारण दिवाळी आहे, त्याच्याबद्दलचा निर्णय सुद्धा सरकार घेईल. चला.
गणपतीला पण मिळाला नाही आणि आता दिवाळीलाही मिळणार नाही अशी शक्यता व्यक्त होते. बरेच कयास लगावले जाते की सरकारला एकनाथ शिंदे यांची योजना आहे म्हणून ती बंद पाडायची, राजकारण यामागे लपलंय का, असा पण प्रश्न उपस्थित केला जातो.
नाही, खरं आहे की गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळीसाठीचा सुद्धा आणि गणपती गणेश गणपती जे गणेशोत्सव येतात त्यावेळेला, हे दोन्ही जे आहेत ह्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत. म्हणजे मग हे सगळे जे आहे त्या टेंडर वगैरे अमकं तमकं नेमतेचे सगळे जे आहेत पोच करण्याच्यासाठी जे आहे वेळ मिळेल. परंतु फायनान्सने जे काय या वेळेला मी सांगितलं की शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी गणपतीला सुद्धा दिले नाही. आणि मग दिवाळीसुद्धा मी त्याच्यातच म्हटलं होतं की कारण गणपती झाले की दिवाळी ताबडतोब फार लवकर येते आहे, त्यामुळे दोन्हीचा आपण एकत्रित एकत्रित निर्णय घ्यायला पाहिजे आहे. आणि साधारणपणे त्याला खर्च येतो म्हणजे एक साडेचारशे पाचशे कोटी रुपये, परंतु त्यातले शंभर रुपये आपण घेतो परत त्यांच्याकडून, प्रत्येकाकडून. त्यामुळे साडेतीनशे कोटी रुपयेपर्यंत एक आनंदाचा शिधा द्यायला कमी जास्त असा खर्च होतो. परंतु याला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.